हातकणंगले ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन रूमची अवस्था दयनीय असून एकोणीसशे सत्त्याण्णव साली बांधलेलं शवविच्छेदन रूम म्हणजे शवागार खराब झाल्यामुळं ठिकठिकाणी गळती लागलेली असून जागा अपुरी पडत असल्यामुळं शवविच्छेदन कर्मचाऱ्यांना शवविच्छेदनासाठी तारेवरची कसरत करावी लागते. काही वेळेला एकापेक्षा अधिक मृतदेह आले तर ते मृतदेह पायात ठेवूनच काम करावं लागतं. त्यातूनही खराब झालेलं प्रेत आलं तर खूप वाईट अवस्था होऊन जाते. महामार्गालगतच्या तालुक्याचा दवाखाना असून सुद्धा भरपूर जागा व कोणत्याही चांगल्या सुविधा देता येत नाही आहेत. ही दुर्दैवी बाब म्हणावी लागेल. स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी आरोग्याच्या या महत्त्वाच्या घटकाकडं लक्ष देणं गरजेचं आहे. शिवाय त्या ठिकाणी शवविच्छेदन करणारा स्वप्नील नरुटे हा गेले वीस वर्ष शवविच्छेदनाचं काम करून समाजात सेवा देतोय. त्यांचा सुद्धा विचार शासन दरबारी होणं गरजेचं आहे. तसेच रुग्णालयाच्या डागडुजीसाठी आजपर्यंत अनेक लाखाचा निधी आला, पण खास करून शवविच्छेदन कक्षासाठी निधी कधी आलाच नाही अशी माहिती समोर आली आहे. जिल्हा नियोजनमधून आठ लाखांचा निधी रुग्णालयाच्या डागडुजीसाठी मंजूर असल्याचं बोललं जात आहे. तसेच स्थानिक आमदार राजूबाबा आवळे यांनीही सुसज्ज शवविच्छेदन कक्षासाठी निधी निधी उपलब्ध करणार असल्याचं बोललं जातं. मात्र अद्याप कुठलीही हालचाल होताना दिसत नाही. त्यामुळे लोकप्रतिनिधी आता तरी लक्ष देणार का असा सवाल उपस्थित होतोय. पण आता आठ लाख रुपये डागडुजीसाठी जिल्हा नियोजनमधून मंजूर असून आमदार साहेबांनी गेले सहा महिने दहा लाख देतो व सुसज्ज पी एम रूम करून देतो असे म्हणाले होते, पण तो अजून देतोच म्हणतात. Marathi S न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.